काबिल पाहिजे की कातील पाहिजे हा निर्णय जनतेने घ्यावा जनतेनं शंभर टक्के मतदान करावं आमदार कैलास गोरंट्याल यांचं आवाहन जालना विधानसभेच्या निवडणुकीचे जो वारे जोरदार वाहू हो लागलेत या विधानसभेच्या निवडणुकीसाठी जनतेने रस्त्यावर उतरून शंभर टक्के मतदान करावं परंतु काबिल पाहिजे की कातील पाहिजे हे तुम्ही ठरवावं असा टोला माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांना लगावत मतदान करण्याचं आवाहन आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलं आहे शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता त्यांनी आंबड रोडवरील नंदनवन कॉलनी येथे जनतेसोबत संवाद साधला यावेळी ते बोलत होते आंबड रोडवरील ओपन स्पेस विक्री करणाऱ्याच्या तावडीतून तो जनतेसाठी खुला करून दिलाय पाणी मेडिकल कॉलेजसह विविध प्रश्न सोडवण्याचं काम केलं असून खोतकर यांनी काय केलं असा सवाल गोरंटेल यांनी उपस्थित केला पत्रकारांना धमक्या देत गुंडागर्दी करण्याचं काम विरोधक करीत आहेत त्यामुळे या महाराष्ट्राला बिहार करायचं आहे की पुरोगामी महाराष्ट्र आहे हे तुम्हीच ठरवा शहरातील ओपन स्पेस इतर जमिनी हडप करण्याचं काम त्यांनी केलंय जनतेच्या साथीने हा महाराष्ट्र बिहार होऊ देणार नाही असंही आमदार कैलास गोरंट्याल यांनी यावेळी म्हटलंय यावेळी बाबू मामा सत्कर परसराम्पा अवघड आलोक सारवडीकर बापू साळवे नरेश अवघड फकीराव वाघ यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती

याचा वापर करून काम असं कामही सुरू झालं मला एवढंच सांगायचं आहे की असे गुन्हेगार जर निवडून आले तर दोघांची प्रॉपर्टी सोड राहणार नाही आबाड म्हणून आमचे मित्र आहेत कोविंदादा आणि ती दाबाड नावाच आहे त्यामुळे त्याच्या त्याची प्रॉपर्टी जाणारा लागून नये त्याच्यावर हे त्यांचे जावई जाऊन अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतो कोणाचाही प्लॉट असेल कोणाचं ओपन स्पेस दिसतात की आम्हाला कसं काम करतो त्याचा एक भाऊ आहे तो भाऊ असं आहे की त्याने कुठंही ओपन स्पेस दिसला कोणत्याच प्रॉपर्टी कब्जा करायचे आणि आपला अशा प्रकारे मी एवढं सांगतो काबील पाहिजे का खातील पाहिजे काम करणार आहे स्वतःला कारण मानतो आणि जनताने रस्त्यावर येऊन मतदान केला पाहिजे मामा प्रत्येकाने आपल्या कुटुंबाचं मतदान शिजायचं शंभर टक्के मतदान करून करा तेव्हा हा हा गुन्हेगार लोकांचा भयममुक्त झाला